हाय मित्रांनो, नमस्कार. तर आज आहे कार्तिकीय त्रिपुरारी पौर्णिमा. तर आम्ही आज गेलेलो माई घाटावर. माई घाट म्हणजे स्वामी समर्थ घाट. तिथं बघा रांगोळी किती छान काढली बघा. गेल्या गेल्या आम्ही रांगोळीच बघितली. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं रांगोळीवर लिहिलेलं होतं. खूप सुंदर अशी सुर सुरेख अशी रांगोळी होती. तिथून आम्ही घेतलं श्री स्वामी समर्थांचं दर्शन. बघा किती छान दर्शन झालं आणि खूप गर्दी होती, तरी पण त्या गर्दीतून दर्शन खूप छान झालं. मनाला असं प्रसन्न करणारं स्वामींचं दर्शन आज झालेलं आहे. आणि दिवे बघा आज ठिकठिकाणी किती दिवे रोषणाई झालेली आहे. सगळ्यांनी भरपूर असे दिवे लावलेले आहेत. आम्हीही दिवे घेऊन आलेलो आणि आम्हीही दिवे लावले. छान वाटतंय बघा किती छान अशी रांगोळी बघा काढलेली स्वामी समर्थांची, साक्षात स्वामी दिसतात. चला तर तिथून आम्ही पुढे गेलो. तर दिवे नदीत सोडत होते. आम्हीही गेलो दोघीजणी माईलेकी न दिवे घेऊन नदीत सोडायला. हे बघा गर्दी खूप आहे, पण तरीही आम्ही त्या गर्दीतून वाट काढत काढत पुढे गेलो. पाहिली का गर्दी? ही स्वामी समर्थ माई घाटावरची गर्दी. बघा सगळेजण कसे दिवे सोडत आहेत. खूप छान वाटलं दिवे सोडताना. कुणाचे दिवे सोडताना विजत होते ते परत लावत होते आणि परत सोडत होते. असं सर्वांची गडबड चालली, घाई गडबड चालली होती. तिथून आम्ही गेलो स्वामी समर्थांच्या बॅक साईडला, पाठीमागच्या साईडला तिथं श्री स्वामी समर्थ लिहून त्याच्यावरती आम्ही दिवे लावलेले. आणि सर्वजण आम्ही मैत्रिणी मिळून ना रेड कलरच्या साड्या नेसून आज तिथं दिवे लावले. आणि दिवे लावत लावत फोटो व्हिडिओ शूटिंग हेही केलं. खूप छान वाटलं मैत्रिणींसोबत, ना असं वाटलं, छान वाटलं बघा. तिथं तनिष्काच्या तनिष्क व्यासपीठांच्या मॅडमही आलेल्या, त्यांच्यासोबत थोडी जाहिरातही केली. आणि हा बघा आमचा तनिष्कचा ग्रुप. आम्ही दिवे लावून झाल्यानंतर तिथे बघा बाकीची मंडळी किती छान दिवे लावत होते. जे विझलेले दिवे होते ते लावत होते. तर तिथून आम्ही गेलो पुढे महाप्रसादाच्या रांगेत. इथं दर पौर्णिमेला ना महाप्रसाद असतो. महाप्रसादासाठी झालेली गर्दी, खूप मोठा महाप्रसाद असतो इथं. दर पौर्णिमेला महाप्रसाद असतो. अन्नदान इथं खूप लोक करतात. खूप छान वाटते. अन्नदाना एवढं श्रेष्ठ दान कोणतंही नाही. आणि इथं हजारोहून जास्त भाविक आलेले आज. खूप पल दीपावली असल्यामुळे आज सर्वजण माणसे पब्लिक खूप आलेले, त्यामुळे आज खूप गर्दी झाली. महाप्रसादही छान होता. आम्ही महाप्रसाद घेऊन निघालो घरी. चला बाय बाय.